सर्वांना नमस्कार. आपल्याला सर्वांना माहिती आहे, उद्या 23 नोव्हेंबर 2024 रोजी विधानसभा निवडणूक यांच्या मतमोजणी काउंटिंग सुरू होतो आहे. तर त्या संदर्भात सांगली जिल्ह्यातील असलेले सर्व विधानसभा मतदारसंघाचा मतमोजणी त्या त्या विधानसभा मतदारसंघाचा ठराविक मतमोजणी केंद्रामध्ये सकाळी 8 वाजतापासून सुरू होणार आहे. सुरुवातीला 8 वाजताला पोस्टल बॅलेटची मोजणी सुरू होईल. त्याच्यानंतर 8:30 वाजल्यापासून EVMची मतमोजणी सुरू होईल. त्यासाठी सर्व अरेंजमेंट्स करण्यात आलेली आहे आणि सर्व निवडणूक यंत्रणा सुसज्ज आहे. अत्यंत शांततेपूर्ण वातावरणातला आणि पारदर्शक वातावरणात आणि ECIच्या गाईडलाईन्सच्या प्रमाणे मतमोजणीच्या प्रोसिजर योग्य रीतीने पार पडणार आहे. तर त्याच्यामध्ये काउंटिंग सेंटरला काही जनरल इन्स्ट्रक्शन्स आहे. आपल्या उमेदवारांनी त्यांच्या काउंटिंग एजंटला, फक्त त्यांची अधिकृत काउंटिंग एजंटलाच त्यांना एंट्री दिला जाणार आहे. कोणालाही मोबाईल अलाउड नाही आहे आणि त्याच्यानंतर सर्वांची सेक्युरिटी चेकिंग होणार आहे. सो याद्वारा मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी शांततेपूर्ण वातावरणात आणि पारदर्शक वातावरणात मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार असून सर्वांनी आपला आपला सहकार्य द्यावं.